Hi friends, Learn With Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईल नसता तर या विषयावर निबंध पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. आजचे आधुनिक युग मोबाईल आणि संगणकाच्या युगातले आहे. मोबाईल हे आपल्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे साधन बनले आहे. आजच्या काळात मोबाइलशिवाय जग जगण्याची कल्पनाही करणे अशक्य होईल. मोबाईल संवाद साधण्यासाठी, व्यवसायासाठी आणि नातेवाईक व मित्रांशी संपर्क साधण्यासाठी अत्यावश्यक ठरले आहे. विशेषतः तरुणांमध्ये मोबाईलचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे. पण कधी तुम्ही विचार केला आहे की जर मोबाईल नसता तर काय झाले असते? आज मोबाईल नसेल तर आजच्या युगाला आधुनिक युग म्हटले गेले नसते, कारण या युगाच्या बदलामध्ये मोबाईलची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. मोबाईलमुळे डिजिटल क्रांती शक्य झाली आहे. आज आपल्या जीवनातील सर्व गोष्टी डिजिटल झाल्या आहेत. मोबाईलच्या मदतीने पैसे पाठवणे, नातेवाईक आणि मित्रांशी संवाद साधणे, व्यावसायिक कामे करणे सर्व काही शक्य होते. मोबाईल नसता तर हे सर्व करणे कठीण होईल. आज प्रत्येक गोष्ट स्मार्टफोनमध्ये उपलब्ध आहे. घर बसल्या आपण जगभराची माहिती मिळवू शकतो. मोबाईलच्या मदतीने ऑनलाईन शॉपिंग देखील मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मोबाईल नसेल तर ऑनलाईन खरेदी करणे शक्य झाले नसते. तसेच आज जे लोक रस्त्याचा मार्ग विसरले असतात त्यांना गुगल मॅपच्या मदतीने मार्ग सापडतो. मोबाईल नसता तर लोकांना वारंवार इतरांना मार्ग विचारावा लागला असता. पण मोबाईलचा वापर जरी फायदेशीर असला तरी त्याचे काही दुष्परिणाम देखील आहेत. आज अनेक लोक मोबाईलमध्ये वेळ घालवतात, दीर्घकाळ गेम खेळतात आणि इंटरनेटचा अतिवापर करतात. यामुळे डोळ्यांना त्रास, डोकेदुखी आणि इतर आरोग्य समस्या निर्माण होतात. मोबाईल नसता तर लोक आपल्या वेळेचा योग्य वापर करतील, एकमेकांशी संवाद साधून वेळ घालवले असते लोकांनी. मोबाईलच्या मदतीने हॅकिंग, ब्लॅकमेलिंग आणि माहिती चोरणे यासारख्या समस्या देखील वाढल्या आहेत. मोबाईल नसता तर ऑनलाईन हॅकिंगच्या घटना घडल्या नसत्या. आज मोबाईलमुळे रेडिएशनचे प्रमाण वाढले आहे, जे मानवी शरीरासाठी हानिकारक असू शकते. दरवर्षी हजारो पक्ष्यांचा मृत्यू या रेडिएशनमुळे होतो. मोबाईल नसता तर या समस्या उद्भवल्या नसत्या. मोबाईलचे फायदे आणि तोटे दोन्हीच आहेत.
त्याचा योग्य आणि मर्यादित वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मोबाईलचा वापर कामापुरता आणि विचारपूर्वक करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याचे फायदे मिळवता येतील आणि दुष्परिणाम टाळता येतील. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या वर्गाचे सर्व विषयांचे स्वाध्याय तुम्हाला याच Learn With Fun चॅनलवर मिळतील. त्याचबरोबर निबंध असेल, उपक्रम असेल, हे जर तुम्हाला मिळवायचे असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.